amravatigramin पोलीस दलात मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय हालचालींना वेग आला आहे. पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदलीचे आदेश अचानक जाहीर करण्यात आले असून एकूण पाच पोलीस निरीक्षक आणि पंधरा सहाय्यक पोलीस निरीक्षकांची तातडीने अदलाबदली करण्यात आली आहे. काही अधिकाऱ्यांची थेट पोलीस ठाण्यावर बदली करण्यात आली आहे, तर काहींना विविध शाखांमध्ये नियुक्त करण्यात आले आहे. या बदल्यांबाबत कोणतेही ठोस कारण अधिकृतपणे सांगण्यात आलेले नाही. मात्र बदली झालेल्या सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ नव्या ठिकाणी हजर राहण्याचे आदेश पोलीस अधीक्षक vishalaanand यांनी दिले आहे. या अचानक झालेल्या निर्णयामुळे amravatigramin पोलीस दलात मोठी हालचाल पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे ग्रामीण पोलीस दलात बदली प्रक्रिया पूर्ण झाली असताना अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबत मात्र अद्याप कोणताही आदेश जाहीर झालेला नाही. यामुळे आता ग्रामीण नंतर शहर पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या कधी हा प्रश्न उपस्थित होत असून पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार चर्चांना उधाण आले आहे.